जाणार आहोत. हाफकिन इंस्टिट्यूट इथं मुख्यमंत्री uddhav thackeray सध्या हाफकिन इन्स्टिट्यूटमधल्या सुरू असलेल्या कामाचा आढावा घेत आहेत. थेट दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. मुख्यमंत्री uddhav thackeray हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये भेट देत आहेत. तिथल्या अधिकाऱ्यांसोबत, कर्मचाऱ्यांसोबत चर्चाही करतायत. हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये कोरोना लसी संदर्भातलं काम सुरू आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी हाफकिन इन्स्टिट्यूटला ही भेट दिलेली आहे.
Sir, can you please sign the visitor report, please?
अधिकाऱ्यांसोबत लसी संदर्भात मुख्यमंत्र्यांनी चर्चा देखील केलेली आहे. हाफकिन इन्स्टिट्यूटची त्यांनी पाहणी देखील केलेली आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या सोबत आपले प्रतिनिधी उदय जाधव आहेत सध्या. उदय, मुख्यमंत्री uddhav thackeray हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये पाहणीसाठी म्हणून दाखल झालेले आहेत. अधिकाऱ्यांसोबत त्यांनी लसी संदर्भात आणि तिथल्या कामकाजासंदर्भात चर्चा देखील केलेली आहे. काय सांगता येईल त्याबद्दल?
मुख्यमंत्री uddhav thackeray हे हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये दाखल झालेले आहेत आणि दाखल होताच त्यांनी पाहणी दौऱ्याला जे सुरुवात केलेली आहे. हाफकिन इंस्टिट्यूट ही आंतरराष्ट्रीय पातळीवरती अतिशय दर्जेदार अशी संस्था मानली जाते, कारण पोलिओचे सर्वाधिक डोस याच इन्स्टिट्यूटमध्ये निर्माण केले जातात. महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशभरामध्ये पोलिओचे डोस जे पुरवण्याचं काम जे आहे हाफकिन इंस्टिट्यूट करते आहे. गेले कित्येक दशकं हे काम जे आहे हाफकिन इंस्टिट्यूट करते आहे आणि आज याच संस्थेमध्ये सध्या जे कोविडचा पेंडामिक काळ सुरू झालेला आहे, या पेंडामिक काळामध्ये देखील जे काही प्रतिबंधात्मक लस निर्माण करण्यात येते त्याचं उत्पादन देखील या हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये करता येऊ शकते असा विश्वास हाफकिन इन्स्टिट्यूटला आहे, तिथल्या वैज्ञानिकांना आहे. त्यामुळे ही राज्य सरकारची स्वायत्त संस्था आहे. जर का राज्य सरकारला केंद्र सरकारकडनं पुरेसा पुरवठा होत नसेल तर मग राज्य सरकार स्वतःच अशा प्रकारची लस जी आहे ती निर्माण करू शकते आणि आवश्यकतेनुसार संपूर्ण राज्यभरातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये, गावांमध्ये जाऊन या लसी जी आहेत त्यांचा कार्यक्रम स्वतंत्रपणे राज्य सरकार देखील चालवू शकते असा एक विश्वास कुठेतरी राज्य सरकारला वाटतो. त्यामुळे राज्य सरकार आता स्वबळाचा विचार करते आहे की आपली जी स्वायत्त संस्था आहे त्या संस्थेमार्फतच लस निर्माण करण्यात यावी, जेणेकरून केंद्र सरकारकडे हात पसरण्याची वेळ येऊ नये. सध्या जे काही राज्याला लसीची जी मागणी आहे त्या मागणीनुसार पुरवठा होत नाहीये अशी तक्रार वारंवार केली जाते. त्यामुळे राज्य सरकारने कुठेतरी एक पाऊल उचललेलं आहे की आपण स्वतः स्वबळावरती लस निर्माण करावी आणि संपूर्ण राज्यामध्ये लसीकरण कार्यक्रम जो आहे अधिक वेगाने करावा. या दृष्टिकोनातून आता मुख्यमंत्री uddhav thackeray हे हाफकिन इन्स्टिट्यूटमधल्या जे सर्व मोठे डायरेक्टर्स आहेत, वैज्ञानिक आहेत, यांच्याशी चर्चा करतायत, पाहणी देखील करतायत आणि एकूणच जर का पोलिओच्या डोसची जे निर्माण इथे होत असेल तर त्याच ठिकाणी कोविडसाठी प्रतिबंधात्मक लस जी आहे तिची देखील निर्माण इथे करता येऊ शकतो, याची चाचपणी आता इथे सुरू आहे. मुख्यमंत्री आता थोड्याच वेळात बैठकीला देखील सुरुवात होते आणि या बैठकीत नेमका काय निर्णय होतोय राज्य सरकारचा ते आपल्याला पाहावं लागेल.
बिलकुल उदय, या संदर्भात हाफकिन इन्स्टिट्यूटला काही निधी केंद्र सरकारकडनं मिळू शकेल का किंवा इथल्याच या इन्स्टिट्यूटमध्येच लस बनवण्यासंदर्भात काही तात्पुरती सोय करता येऊ शकेल का? या संदर्भामध्ये काही चर्चा झाली का? अधिकाऱ्यांसोबत नेमकी काय चर्चा झाली त्याबद्दलचा काही तपशील कळू शकलाय का?
हा अगदी बरोबर आहे, कारण जर का लस निर्माण करायची असेल तर निश्चितच हाफकिन इन्स्टिट्यूटला एक मोठ्या निधीची गरज आहे. गेले काही दशकं या हाफकिन इन्स्टिट्यूटकडे दुर्लक्ष झालेले आहे, राज्य सरकारचं असेल केंद्र सरकारचं असेल, कारण देशाला सर्वाधिक डोस पुरवणारी ही संस्था आहे. मात्र या संस्थेकडे आता गरज निर्माण झाल्यानंतर लक्ष देण्यात येत आहे, राज्य सरकार असेल किंवा केंद्र सरकार असेल. आणि राज्य सरकार आता या संस्थेला स्वायत्त संस्था म्हणते आहे, तर स्वायत्त संस्थेला आर्थिक पुरवठा करून इथे लस निर्माण करण्यासाठी जे काय आवश्यक गरजा आहेत ते इथे निर्माण करण्यात येतील आणि त्यानुसार इथे लस निर्माण करण्यात येतील. सर्वप्रथम जी काय आर्थिक तरतूद आहे ती पूर्ण केली जाईल आणि त्यानंतरच इथे लस निर्माण करण्याचं काम जे आहे अधिक वेगाने सुरू करण्यात येईल.
बिलकुल उदय, आणि त्यासोबतच मुख्यमंत्री यानंतर माध्यमांशी संवाद साधून काही महत्त्वाचा निर्णय जाहीर करण्याची शक्यता आहे का हाफकिन इंस्टिट्यूट संदर्भात?
सगळ्यात महत्त्वाची जी आता जी माहिती मिळते त्यानुसार हाफकिन इन्स्टिट्यूटमधले जे कर्मचारी आहेत, जे वैज्ञानिक आहेत, त्यांचा एक असा विश्वास आहे की जवळपास एका महिन्याभरामध्ये आम्ही कोविड प्रतिबंधात्मक लस जी आहे ती 1 कोटीच्या आसपास आम्ही निर्माण करू शकतो. जर का 1 कोटी आम्ही लस जी आहे फक्त एका महिन्यात जर निर्माण करू शकत असो तर पुढच्या 5 ते 7 महिन्यामध्ये संपूर्ण राज्यभरातल्या जनतेला आपण कोविड प्रतिबंधात्मक लस जी आहे ती आपण पुरवू शकतो. त्यामुळे राज्य सरकारची आता जी महत्त्वाची बैठक सुरू आहे मुख्यमंत्री uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये, ज्यामध्ये सर्व वैज्ञानिक आणि डायरेक्टर्स हाफकिन इन्स्टिट्यूटचे उपस्थित आहेत. जर का त्यांना मंजुरी मिळाली तर इथेच एक छोटीशी पत्रकार परिषद देखील होऊ शकते, ज्यामध्ये मुख्यमंत्री याची घोषणा करू शकतात की या हाफकिन इन्स्टिट्यूटचा फायदा राज्य सरकार घेत आहे आणि राज्य सरकार आता स्वबळावरती लस निर्माण करत आहे आणि ही लस जी आहे संपूर्ण राज्यभरातल्या जनतेला अधिक वेगाने मिळू शकते. जर का आपण पुरवठ्याच्या दृष्टिकोनातून म्हणू शकतो की जसं एक हाफकिन इन्स्टिट्यूटच्या कर्मचाऱ्यांचा विश्वास आहे की जवळपास 1 कोटी लसीचं उत्पादन जे आहे ते फक्त एका महिन्यामध्ये हाफकिन इन्स्टिट्यूटमध्ये निर्माण होऊ शकतं.
हां
त्या दृष्टिकोनातून हाफकिन इन्स्टिट्यूटची तयारी देखील सुरू झालेली आहे. आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतात हे आपल्याला पाहावं लागेल.
बिलकुल उदय, धन्यवाद सविस्तर माहिती आपण दिली त्याबद्दल. मुख्यमंत्री uddhav thackeray यांनी हाफकिन इन्स्टिट्यूटला भेट दिलेली आहे. तिथल्या अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी, वैज्ञानिकांशी त्यांनी चर्चा देखील केलेली आहे.